नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी माझी एक रेसिपी दाखवणार आहे भेंडी शेंगदाण्याची. चला मग क्रिस्पी झटपट लवकर होणारी, आपण कमी साहित्यामध्ये चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी एक भाजी दाखवणार आहे भेंडीची, मस्त शेंगदाण्याची भेंडीची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, एका साईडला मी भेंडी घेतलेली पाव किलो, मस्तपैकी स्वच्छ धुवून असे मस्त असे म्हणजे काप करून घेतले असे लांब लांब सारखे, म्हणजे मोठे तर मोठेसारखेच ठेवलेले मी. एका साईडला मी शेंगदाणे चांगले टोस्ट करून घेतलेत, बा भाजून घेतलेले एका वाटीमध्ये. फोडणीसाठी बघा मी लांब कांदा एक कापलेला आहे, मिरची, जिरा, कढीपत्ता. सोपी पद्धत आहे, मस्त छान होती रेसिपी. चला मग आता आपण कढई ठेवून मस्तपैकी फोडणी देऊया. एका साईडला बघा कढई ठेवलेली आहे मी. कढईमध्ये आपल्याला सहा जिरा टाकून घेतलेला आहे मी, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा. कांदा चांगला थोडासा नरम करून घ्यायचा आपल्याला परतून. कांदा थोडासा नरम झाला की मग आपल्याला याच्यामध्ये भेंडी टाकून घ्यायची. हे बघा आता आपला मस्तपैकी कांदा नरम झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भेंडी टाकून घ्यायची. भेंडी टाकून घेतल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची, एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेते. भेंडी छान अशी परतून घ्यायची फास्ट गॅसवरती. हे बघा भेंडी छान आता अशी परतून झालेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवून द्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आपली वाफेवरती भेंडी छान सॉफ्ट अशी वाफवून होणार आहे. आता नंतर आपल्याला शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे बघा आपले मस्तपैकी दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण भेंडी बघूया, छान नरमलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट मिरची पावडर टाकून घ्यायची, जेणेकरून मस्त थोडासा आपल्याला मसाल्याला चव येईल. ह्याच्यामध्ये धनिया पावडर टाकून घेतली मी एक चमचा. धनिया पावडरने मस्त क्रिस्पी होऊन जाते आपली भेंडी. आणि ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट केलेला, तो मिक्सरला बारीक केलेला, तो टाकून घेतलेला आहे. आता मस्त आपल्याला एक जीव करून घ्यायचा भेंडीचा.
मस्त शेंगदाण्याची भेंडी छान झालेली आहे, मस्तपैकी खूप सुगंध छान येतोय. आता ही आपल्याला मस्तपैकी सुटसुटीमध्ये करायची ना भेंडी. आपल्याला पाच मिनटं मस्तपैकी बारीक गॅसवरती न झाकण ठेवता आपल्याला गॅसवर ठेवून द्यायची, जेणेकरून मस्तपैकी सुटसुटीमध्ये भेंडी होऊन जाते. शेंगदाणा भेंडी खूप छान आहे, खूप मस्त, लहान पोरं आवर्जून खातात ते, माझे पोरं आवर्जून खातात. आता कलर पण खूप छान झालेला आहे, मस्तपैकी खायला पण खूप मस्त टेस्टी लागते. आता पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून मस्तपैकी आपली भेंडी छान क्रिस्पी होऊन जाईल. आता तुम्ही बघू शकता, आता मी बारीकच गॅस केलेला आहे, जेणेकरून मस्तपैकी भेंडी आपली छान शिजलेली आहे. आता आपल्याला पाच मिनटं न झाकण ठेवता खुली ठेवा. बघा मस्तपैकी आपली भेंडी छान झालेली आहे. आता मस्त आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाणे मस्त आपल्या भेंडीला सगळे लागून गेलेले आहेत आणि एक जीव झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. हे बघा छान मस्तपैकी आपली मस्त शेंगदाणा भेंडी खूप छान झालेली रेसिपी, क्रिस्पी, खूप यम्मी. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.